आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
श्री महांकाली सहकारी साखर कारखाना निवडणुकीत सर्व उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले. सर्व उमेदवारांचे अर्ज बाद ठरविण्यात आल्याने कारखान्यावर प्रशासक येणार, सत्ताधारी गटाला मोठा धक्का. विद्यमान संचालकांना प्रशासनाने नियमावलीप्रमाणे घरचा रस्ता दाखविला. चेअरमन अनिता सगरे यांच्या गटाला मोठा धक्का. कवठे महांकाळ येथील श्री महांकाली साखर कारखाना निवडणूक प्रक्रियेत आज अर्ज छाननीच्या प्रक्रियेमध्ये सर्वच एकशे चार उमेदवारांनी दाखल केलेले उमेदवारी अर्ज बाद ठरविण्यात आले. सहकार खात्यातील नियमावलीप्रमाणे कोणाचेही अर्ज वैध ठरविता येत नव्हते, त्यामुळे सर्वांचेच अर्ज अवैध ठरले. यामध्ये सत्ताधारी चेअरमन अनिता सगरे यांच्या गटाला मोठा धक्का बसला असून महांकाली साखर कारखान्यावर लवकरच प्रशासक येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कवठे महांकाळ येथील श्री महांकाली सहकारी साखर कारखाना निवडणूक प्रक्रिया सुरू होती. या निवडणूक प्रक्रियेसाठी साखर कारखाना बंद असताना देखील एकशे चार उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. आज अर्ज छाननीचा महत्त्वाचा दिवस होता. अर्ज अर्ज छाननीमध्ये ऊस उत्पादक गटातून ऊस कारखान्याला घालणे, वार्षिक सभांना सभासदांनी उपस्थिती लावणे, सभासदांचे शेअर्स पूर्ण असणे असे अनेक नियम लावले जाणार होते. परंतु साखर कारखानाच बंद असल्याने ऊस कोणत्या सभासदांनी न घातल्याने नियमांची पाल पायमल्ली सर्वांनीच केल्याचे स- सर्वच अर्ज अवैध ठरवण्यात आले. सत्ताधारी गटातून चेअरमन अनिता सगरे, युवा नेते शंतनू भैया सगरे यांच्या गटाला मोठा धक्का बसला असून सत्ताधारी गटातील सर्व संचालक यांना अवैध ठरवण्यात आल्याने सर्वांनाच घरचा रस्ता प्रशासनाने नियमा नियमावलीप्रमाणे दाखविला आहे. संचालक मंडळाची निवडणूकच लागणार नसल्याने महांकाली साखर कारखान्यावर लवकरच प्रशासक येणार असल्याची चर्चा सुरू होती. महांकाली साखर कारखान्यावर जर प्रशासक आले तर सत्ताधाऱ्यांना मोठा धक्का बसणार आहे. आज अर्ज छाननीवेळी सत्ताधारी गटातून व विरोधी गटातून एकमेकांच्या विरोधात आवाज उठविल्याने सर्वांनाच नियमाप्रमाणे प्रशासनाने बाजूला केले. विरोधी गटातून एकत्रीकरणाची बांधण्यात आलेली मोठी मूठ महत्त्वपूर्ण ठरली. विरोधकांनी गुप्त चाली खेळून सत्ताधाऱ्यांना घरचा रस्ता दाखविण्यात यश मिळवले आहे. कवठे महांकाळचे पवित्र स्थान श्री महांकाली सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत. साखर कारखाना सुरू करणे ही कवठे महांकाळ तालुक्यातील महत्त्वाची गोष्ट आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची प्रचंड प्रमाणावर मोठे हाल होत आहेत, तर साखर कारखान्यातील कामगारांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. साखर कारखाना सुरू करणे हे आमचे ध्येय आहे, ते सुरू करणारच. महांकाली साखर कारखाना सभासदांचा आहे, तो सभासदांचा राहावा यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहू राहिलो आहोत. येणाऱ्या काळात लवकरच महांकाली साखर कारखाना सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचे मिलिंद कोरे, जयसिंग तात्या शेंडगे, गजानन कोठावळे, अशोक जगदाळे यांनी यावेळी सांगितले. कवठे महांकाळचा साखर कारखाना सुरू करण्यासाठीच आम्ही निवडणूक प्रक्रियेमध्ये उतरलो होतो. स्वर्गीय पंडितराव जगदाळे, स्वर्गीय नानासाहेब सगरे, स्वर्गीय शिवपुत्र कोरे, स्वर्गीय विठ्ठलराव कोळेकर यांच्या प्रयत्नातून महांकाली साखर कारखाना उभा राहिला. कोट्यावधी रुपये नफ्यात असणारा साखर कारखाना आज पूर्णपणे कर्जबाजारी झालेला आहे. महांकाली साखर कारखान्यावर सुमारे दीडशे कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज कोणामुळे झाले, असा खडा सवाल मिलिंद कोरे यांनी यावेळी सत्ताधाऱ्यांना विचारला. निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्व उमेदवारांचे अर्ज बाद ठरविण्यात आले. हे पाप सत्ताधारी गटाचे असून साखर कारखाना बंद ठेवल्यामुळे कवठे महांकाळची बाजारपेठ ठप्प झाली आहे. कवठे महांकाळ तालुक्यात कोट्यवधी रुपयांची उलाढाल बंद झाली आहे. महांकाली साखर कारखाना सुरू व्हावा यासाठी प्रयत्न करणार असून लवकरच सभासद कारखाना सभासद कारखाना कामगार शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे काम करू, असे देखील मिलिंद कोरे यांनी यावेळी सांगितले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.